जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा हल्लकल्लोळ उडवणारी मोठी घडामोड घडली आहे आणि या सर्व परिस्थितीचा केंद्रबिंदू आहे शिंदे गटातील हिंगोलीचे आमदार संतोष बांगर, ज्यांच्यावर सध्या संपूर्ण राज्यभरातून टीकेची झोड उठली आहे. नगर परिषद निवडणुकांदरम्यान कळमनुरी मतदारसंघात मतदान केंद्रात घडलेल्या प्रकाराने केवळ स्थानिक पातळीवर नाही तर राज्याच्या राजकारणातही त्सुनामी निर्माण केली आहे. नेमकं काय झालं? तर दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकांचं वातावरण जोमात होतं. निवडणूक आयोगाने कठोर आचारसंहिता लागू केलेली असताना मतदानाची गोपनीयता सुनिश्चित करण्याची जबाबदारी सर्व उमेदवारांवर असते. मात्र याच काळात शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर मतदानासाठी मतदान केंद्रात पोहोचतात आणि तिथे त्यांनी केलेल्या वागणुकीमुळे केवळ निवडणूक आयोगच नाही तर राज्यातील जनतेच्याही भावना ढवळून निघाल्या. मतदान केंद्रात एका महिला मतदाराच्या जवळ उभे राहून तिला कोणत्या बटणावर मतदान करायचे याचे स्पष्ट निर्देश देत असल्याचा व्हिडिओ काही क्षणांतच व्हायरल झाला. मतदान केंद्रात फोन वापरणे, फोनवरून व्हिडिओ बनवणे, मतदान केंद्रात घोषणाबाजी करणे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ घोषणा देणे, या सगळ्या कृती निवडणुकीच्या आचारसंहितेचा भीषण भंग मानल्या जातात. एकनाथ शिंदे आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा प्रकारच्या घोषणा करत त्यांनी मतदान केंद्रातील वातावरणच बदलून टाकले. मतदान केंद्र हे शांत, सुरक्षित आणि गोपनीयतेचा पवित्र नियम पाळले जाणारे स्थान मानले जाते आणि तिथे अशा प्रकारे राजकीय घोषणाबाजी करण्यास निवडणूक आयोगाने स्पष्ट मनाई केलेली असते. पण याच जागी संतोष बांगर यांनी केलेल्या कृत्यांमुळे प्रचंड वाद निर्माण झाला. या व्हिडिओने सोशल मीडियावर आग लावल्यासारखी स्थिती झाली. काही मिनिटांतच लाखो लोकांनी तो व्हिडिओ पाहिला, कमेंट्सचा पूर आला. लोकांनी संतोष बांगर यांच्यावर कठोर कारवाईची मागणी सुरू केली. निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींपर्यंत हा प्रकार पोहोचताच त्यांनी तात्काळ तपासाचे आदेश दिले. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग झाल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाईल, असे ते ठामपणे म्हणाले. त्यानंतर प्रत्यक्ष चौकशी सुरू झाली. मतदान केंद्रातील अधिकारी, स्थानिक पोलीस, उपस्थित पोलिंग एजंट, साक्षीदार यांचे निवेदने घेण्यात आली आणि अखेरीस असे स्पष्ट निष्पन्न झाले की संतोष बांगर यांनी मतदान केंद्रातील अनेक नियम आणि आचारसंहितेचं उल्लंघन केले आहे. त्यामुळे हिंगोली शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. राजकीय वर्तुळात हा धक्का इतका मोठा होता की त्याने संपूर्ण शिंदे गटातच खळबळ उडाली. आधीपासूनच अनेक वाद आणि आरोपांच्या भोवऱ्यात अडकलेल्या शिंदे गटाला या नवीन प्रकरणाने पुन्हा एकदा अडचणीत आणलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही संतोष बांगर यांच्यावर कठोर शब्दांत टीका केली. ते म्हणाले की कोणीही कायद्याच्या वर नाही, मतदान केंद्रात नियम मोडणाऱ्यावर निश्चितच कारवाई होईल. त्यांच्या या वक्तव्याने वातावरण आणखी तापले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांनी तर थेट मुख्यमंत्र्यांनाच आवाहन करत म्हटलंय, संतोष बांगर यांना जेलमध्ये टाका. या वक्तव्यानंतर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. सोशल मीडिया आणि राजकीय चर्चांमध्ये एकच मुद्दा घुमू लागला. गद्दार आमदार म्हणून ओळखले जाणाऱ्या एका आमदाराकडून अशी कृत्य होणं हे लोकशाहीसाठी घातक आहे.
या प्रकारानंतर राज्यभरात संतोष बांगर यांच्या आमदारकीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. निवडणूक आयोगाचे नियम इतके कठोर आहेत की मतदान प्रक्रियेच्या गोपनीयतेचा भंग हा अत्यंत गंभीर गुन्हा मानला जातो. अशा गुन्ह्यांमुळे संबंधित लोकप्रतिनिधीची पात्रताही रद्द होऊ शकते. त्यामुळे आता राजकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे की या प्रकरणाचा परिणाम म्हणून संतोष बांगर यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. विरोधक तर सरळ म्हणत आहेत की लोकशाहीचा भंग करणाऱ्याला आमदारकीचा अधिकार नाही. सोशल मीडियावर अनेक लोक हो, आमदारकी रद्द झाली पाहिजे असा प्रतिसाद देताना दिसत आहेत. अनेकांनी मत व्यक्त केले आहे की मतदान केंद्राची पवित्रता राखणे ही लोकशाहीची पहिली अट आहे आणि ती मोडणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. या संपूर्ण गोंधळात शिंदे गटाची प्रतिमा पुन्हा एकदा डळमळली आहे. आधीच अनेक वाद, आरोप, आमदारांचे पलायन, घरवापसीची चर्चा, उद्धव ठाकरेंच्या गोटामध्ये वाढलेली हालचाल, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राजकारणातील चढउतार अशा अनेक राजकीय वादळांच्या काळात हा प्रकार शिंदे गटासाठी नक्कीच त्रासदायक आहे. लोकांमध्येही प्रश्न निर्माण झाला आहे की शिंदे गटाचे काही आमदार निवडणूक काळातही नियमांचे पालन करत नाहीत, तर शासनाच्या निर्णयांमध्ये ते किती जबाबदारीने वागतील? हा प्रश्न अधिकच तीव्र होऊ लागला आहे. दुसरीकडे या घटनेमुळे महाराष्ट्रात राजकीय चर्चा भरपूर सुरू झाल्या आहेत. लोक म्हणतात की सत्ता असली म्हणून कायद्यापेक्षा वरचढ होता येत नाही. काही लोकांनी हा मुद्दा मतदारांच्या हक्काशी जोडला आहे. ते सांगतात की मतदाराला स्वतंत्रपणे मतदान करण्याचा अधिकार आहे, त्याला कोणीही निर्देश देऊ शकत नाही. असे केल्यास संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचा अपमान होतो. विशेषतः एका निवडून आलेल्या आमदाराने असे वागणे हे अधिकच गंभीर आहे. या घटनेने राज्यातील पोलीस, निवडणूक आयोग आणि प्रशासनाचेही कामकाजावर लोकांचे लक्ष केंद्रित झाले आहे. अनेकांना आता उत्सुकता आहे की पुढील कायदेशीर पावले कोणती असतील, संतोष बांगर यांच्यावर आणखी कोणत्या कलमान्वये गुन्हे होऊ शकतात आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, त्यांची आमदारकी रद्द होणार का? शेवटी या सर्व गदारोळात एकच गोष्ट स्पष्ट होते. महाराष्ट्राचे राजकारण दिवसेंदिवस अधिक तापलेले, जास्त गुंतागुंतीचे आणि अधिक वादग्रस्त होत असल्याचे दिसून येते. एका मतदान केंद्रातील एका चुकीने संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेणे ही गोष्टच या घटनेची गंभीरता दाखवते. संतोष बांगर यांच्या भवितव्यावर आता काय निर्णय घेतला जाणार? शिंदे गटावर याचा किती परिणाम होणार? राज्यातील राजकीय समीकरणे पुन्हा बदलणार का? हे सर्व येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. पण मित्रांनो, शेवटी एकच प्रश्न, तुमच्या मते काय? संतोष बांगर यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे का? हो की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.